आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, आज आपल्या सोबत आहेत दिव्याताई शिंदे. आपण त्यांचा अ, ताई नमस्ते, आपलं BKP मराठीमध्ये अ, स्वागत आहे.
नमस्ते सर.
अ, काल आपण त्यांचा <clears throat> सिंहगड कॉलेजचा व्हिडिओ पाहिलेला होता. भीमाची रणरागिणी कशा पद्धतीनं लढली जाते, त्यांचा लॉ कॉलेजचा जो लॉला जो ऍडमिशन होता, तर त्या ऍडमिशनच्या प्रक्रियेमध्ये कॉलेज कडून कसा घोटाळा करण्यात आला, तसंच CET असेल, सीएपी असेल, म्हणजे हे कशा पद्धतीनं कॉलेजवाले अं, विद्यार्थ्यांशी वर्तणूक करतात, तर त्याचं हे आताचं उत्तम उदाहरण आहे. म्हणजे विद्यार्थ्यांचा अ, खेळ मांडलेला आहे. जसा पैशाचा खेळ मांडला जातो प्रत्येक गोष्टीमध्ये पैसा आणि पैसा, मग राजकारण्यांचं असं झालेलं आहे की फक्त आणि फक्त पैशासाठी सगळ्या गोष्टी करायच्या. असंच काहीसं सध्या महाराष्ट्रातलं, देशातलं विदारक चित्र आता सध्या निर्माण झालेलं आहे. तर अ, त्याच विषयाची चर्चा अ, करण्यासाठी आपल्या सोबत आता अ, त्यांच्यासोबत जे काही घडलेलं आहे ते सांगण्यासाठी आपल्यासोबत सध्या अ, अ, दिव्याताई शिंदे उर्फ सरकार हे आपल्या सोबत आहेत. तर त्यांच्याशीच आज आपण अ, चर्चा करणार होतो. ताई, अ, नेमकं आपलं काय त्या कॉलेजवरती झालेलं आहे आणि अ, का असं तुम्हाला वाटतंय कॉलेज प्रशासनाने विद्यार्थ्यांवर अन्याय केलाय, तुमच्यावरती देखील अन्याय अ, कॉलेज प्रशासनाने केलाय, असं का झालं?
अ, सर, सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आपण CET ला अ, जेव्हा डॉक्युमेंट्स देतो आणि CET जेव्हा व्हेरीफाय करते त्याच्यानंतरच बाकीची सगळी प्रोसिजर सुरू होते.
हा. हा. हम्म. हा.
अ, जेव्हा कन्व्हर्जन लेटर तुम्ही देता ते हाताने लिहून दिलेलं असतं, त्याला डॉक्युमेंटचा दर्जा नसतो, ते आपण हाताने लिहून देत असतो.
हम्म. हा.
कॉलेज जेव्हा म्हणतं की तुमच्या डॉक्युमेंट्स मध्ये फेरफार आहे, तेव्हा तुम्ही जे महाराष्ट्र शासनाने तुम्हाला डॉक्युमेंट्स पुरवलेले आहेत त्याच्यात फेरफार आहे का असा त्याचा अर्थ होतो, ना की तुमच्यामध्ये तुम्ही जे कन्व्हर्जन लेटर लिहून दिले त्याच्यामध्ये.
हम्म. हम्म. हा.
आणि एखाद्या विद्यार्थ्याला जर नाईन्टी वन पर्सेंटचा कट ऑफ आहे आणि उद्या जर त्याच्याकडे काही चुकून अशी चूक झालीच की जी सुधारू शकते, मग त्या विद्यार्थ्यांनी त्याचं एक वर्ष वाया घालवायचं का?
हम्म. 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 हम्म.
हे कितपत योग्य आहे? महाराष्ट्र सरकारने किंवा प्रशासनाने त्याला एकतर चान्स द्यावा.
हा.
तुम्ही मला सांगा, देशामध्ये रेप होतात, देशामध्ये मर्डर होतात, तुम्ही एखाद्या अ, निर्दोषाला फाशी देऊ नका म्हणून त्याला हजारो चान्सेस देता, पण जे युवा देशाचं भविष्य आहे, ज्या युवामुळे देश पुढे आपलं नाव करणार आहे, त्या युवाला तुम्ही एक सुद्धा चान्स द्यायला मागत नाहीये, म्हणजे किती दुःखाची गोष्ट आहे.
हा. हम्म. हा. हम्म. हम्म. हम्म.
मी त्यांना इतकंच विचारलं की तुम्हाला काय हवंय जेणेकरून मी तिथं सुधारून माझं माझं ऍडमिशन घेईल.
हम्म.
त्यांनी पहिलं तर त्या, त्या व्हिडिओमध्ये पण ते मला म्हटले डोनेशन दे.
हम्म.
आणि अशा केसेस काही आल्या ते माझ्याकडे की ज्या म्हणतात आहे की मॅम मी आता ऍडव्होकेट आहे आणि सेम माझ्या कन्व्हर्जन लेटरचं हे झालं होतं, पण मी डोनेशन दिल्यानंतर त्यांनी मला ऍडमिशन दिलं.
हा.
म्हणजे तुम्ही फक्त डोनेशनसाठी आमच्या चुका काढताय. हं?
हम्म.
तर आता डोनेशन म्हणजे म्हणजे असा आपला का आरोप आहे की बाबा कॉलेज डोनेशन साठी तुमचं ऍडमिशन नाकारलंय असं का वाटतंय?
कारण सर, त्यांनी मला ऍडमिशनसाठी बोलवलं. माझी ऍडमिशन प्रोसिजर चालू असताना तिथले जे सर होते, भंडारी सर, त्यांनी मला डायरेक्ट सांगितलं, ऍडमिशन फुल झाले, सीट नाहीये.
हा. हा. हा.
जिथं माझी प्रोसेस चालू आहे ऍडमिशनची तिथं तुम्ही सीट कुणाला विचारून आणि कसं दिलं आणि ऍडमिशन फुल कसं झालं, या त्याचा त्याचं उत्तर त्यांनी मला दिलं नाही.
हा. हम्म. हम्म.
दुसरी आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे त्या व्हिडिओमध्ये ते मला सरळ सरळ म्हणतात, तुला जर ऍडमिशन पाहिजे तर डोनेशन दे.
हम्म.
मी त्यांना विचारलं पण की कसलं डोनेशन पाहिजे, मला जर मार्क्सच नाहीयेत किंवा जर मला माझा काही खरंच प्रॉब्लेम आहे, इश्यू आहे, तर तुम्ही मला म्हणत असाल की नाही नाही बाबा तू डोनेशन दे आणि मी तुझं करून देतो, पण मी डोनेशन देऊ का?
हम्म.
मुळात मला असं वाटतं भारतामध्ये शिक्षण फ्री असायला पाहिजे किंवा कमीत कमी किमतीमध्ये शिक्षण तुम्ही दिलं पाहिजे. शिक्षण म्हणजे तुम्ही समाजाला नवीन उदाहरण देत असता. शिक्षण जर नाहीये, तुम्ही समाजाला काहीही उदाहरण देऊ शकत नाही. मग जो, जर तुम्ही जो ज्ञानाचा स्रोत आहे त्याच्यातूनच जर तुम्ही करोडो रुपये घेत असतील तर सामान्य माणसांनी आत्महत्या करायची का त्यांच्यासमोर?
हा.
सामान्य माणसांनी जीव द्यायचा का? सामान्य माणसाला शिकता येत नाहीये, सामान्य माणूस जर अशिक्षित राहिला तर हा देश कसा पुढे जाईल? याचे उत्तर महाराष्ट्र शासनाने मला द्यावीत.
आता या गोष्टीवरती आपण काय तक्रार वगैरे केली का? म्हणजे काय म- अ, आंदोलनाची भूमिका किंवा काय तक्रार अ, केलेली आहे का?
सर, मी सगळ्यात पहिले मेल केलाय माननीय मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अजित पवार, शिक्षण मंत्री यांना सगळ्यांना मी मेल केलेत.
हा. हा.
त्यांचा मला आज मेल आलाय की त्यांनी ती ते मॅटर पुढे एक्सलेट केलंय.
हम्म. हा.
दुसरं म्हणजे आम्ही पत्र इथून पाठवलेले आहेत.
हम्म.
जर त्या पत्राचा मला योग्य तो उत्तर आलं नाही किंवा त्यांनी वेळेच्या वेळेमध्ये त्यांनी ते जर कारवाई केली नाही, असे जे सिंहगड लॉ कॉलेज सारखे जे कॉलेजेस आहेत, प्रस्थापित त्यांचे कॉलेजेस आहेत, त्याच्यावरती जर योग्य कारवाई केली नाही तर मी पहिले तर उपोषणाला बसणार.
हा. हा. हम्म. हा.
उपोषणाचा मी इशारा स्ट्रिक्टली देते माझ्या सर्व विद्यार्थ्यांकडून, महाराष्ट्रातील जेवढे पण लोक आहेत, कुठल्याही जातीचे असू द्या, कुठल्याही धर्माचे असू द्या, त्यांच्या सगळ्यांकडून मी हे सांगते की जर शासनाने आमच्या सोबत व्यवस्थित आम्हाला न्याय मिळवून दिला नाही तर आम्ही उपोषणावरती बसू.
हा. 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 आता आपण आपल्या निवेदनामध्ये निवेदनामध्ये म्हटलेलं आहे की बाबा अ, तुमचा मानसिक छळ, मानहानी झाली, तसंच तुमची अ, जागा जी तुम्हाला ऍडमिशन मिळणार होतं ते विकली गेली, म्हणजे खाजगी तत्वावरती ती भरली गेलेली आहे. म्हणजे एकंदरीत तुमचा मानसिक छळ कशा पद्धतीने या कॉलेजने केला?
सर, मी दोन वाजता तिथे पोहोचले होते कॉलेजमध्ये.
हम्म. हा.
त्यांनी मला दोन ते आठ फक्त फेरच मारायला लावल्यात.
हा.
माझ्यासोबत नीट बोलले नाही.
हा.
तिथल्या ज्या मॅम आहेत, प्रिन्सिपल मॅम, त्या मला बोलल्या की तुझ्या जास्त ओळखी आहेत ना, मग तुझ्या ओळखीनुसार तू आता ऍडमिशन घेऊन दाखव.
हम्म. हा.
त्याच्यानंतर त्यांनी मला लिहून दे असं बोलले, मी लिहून दिलं.
हा.
ते बोलले सीआयटी सेलचा जर मेल आला आणि त्याच्यात जर त्यांनी सांगितलं की त्यांना काही प्रॉब्लेम नाही तर तुला ऍडमिशन देऊ, मी दिलं.
हा. हा.
त्याच्यानंतरही त्यांनी मला नाकारलं.
हा.
त्यांची भाषा माझ्याबद्दल चांगली नव्हती, त्यांनी माझा छळ केला.
हम्म.
त्याच्यानंतर त्यांनी मला असं प्रॉमिस केलं की आम्ही हे तुला देऊ ऍडमिशन, फक्त आम्हाला सीआयटी सेलला मेल करू दे.
हम्म. हा. हा.
सर, त्या सीआयटी सेलच्या मेलमध्ये त्यांनी माझ्यावरती अक्षरशः आरोप केलेत. मी तिथे जाऊन त्यांना धमक्या दिल्या.
हा.
ते की मी त्यांना धमकी दिली आहे आणि त्यांनी असं सीएटी सेलला माझ्याबद्दल सांगितलेलं आहे.
हा. सीआयटीसीएल कडे तुम्ही गेलता का? तिथं काय तक्रार केली का कॉलेज बाबत?
सीएटी सेलकडे मी तक्रार केली होती.
हा.
त्यांचा मेल आला मला की ऑथरायझेशन पूर्णतः कॉलेजकडे आहे.
हा. हा.
जर माझ्या डॉक्युमेंट्स मध्ये काही चूक असेल तर कॉलेजेस आक्षेप घेऊ शकतात, पण डॉक्युमेंट मध्ये सांगितलंय त्यांनी.
हा. हा.
आणि कन्व्हर्जन लेटर हे डॉक्युमेंट नाही, हे सर्व जगाला कळलं पाहिजे, हे सर्व लोकांना कळलं पाहिजे. डॉक्युमेंट्स मध्ये जर तुमच्या काही गडबडी असेल तर कुणी कुठलं कॉलेजेस किंवा कुठले प्रिन्सिपल्स आक्षेप घेऊ शकतात.
हा.
कन्व्हर्जन लेटर डॉक्युमेंट नाहीये. तुम्ही क्लेम करताय की मी एवढ्या एवढ्या गुणांसाठी पात्र आहे, तुम्ही हाताने लिहिताय, चूक होणं साहजिक आहे, पण तुम्ही जर डॉक्युमेंट्स मध्ये म्हणताय की डॉक्युमेंट मध्ये काही चूक असेल ती मान्य केली जाईल, जे की डॉक्युमेंट महाराष्ट्र शासनाकडून तुम्हाला आलेलं असतं, त्याच्यामध्ये जर काही चूक असेल तर ती आम्ही मान्य करू, पण कन्व्हर्जन लेटर मध्ये झालेली चूक आम्ही मान्य करणार नाही.
हा.
फक्त कन्व्हर्जन लेटर मध्ये चूक आहे किंवा कन्व्हर्जन लेटर मध्ये चुकून आमच्याकडून चूक झाली म्हणून तुम्ही आमचं वर्ष वाया घालवू शकत नाही.
असं आतापर्यंत आता अ, तुम्ही काल अ, परवा जे अ, कॉलेजवरती गेला, कॉलेजच्या प्रिन्सिपलांना भेटला, तिथले ज्या काही भंडारी मॅडम असतील किंवा अजून कुणी असेल, तर यानंतर आता तुमच्या आवाजानंतर महाराष्ट्रामध्ये असेच तुमच्यासारखे जे काही विद्यार्थी आहेत की त्यांना ऍडमिशन मिळालं. आता तुम्ही तर महाराष्ट्रामध्ये पॉप्युलर आहे, तुम्ही प्रसिद्ध आहात, म्हणजे महाराष्ट्रामध्ये सगळ्यांना माहिती आहे दिव्या शिंदे कोण आहे, सरकार कोण आहे. म्हणजे दिव्या शिंदेला फॉलो करणारे अ, तरुणांची संख्या फार मोठ्या प्रमाणात, तरी देखील तुमच्या बाबत अशी घटना घडली. मग सर्वसामान्य जे इतर विद्यार्थी आहेत यांच्या बाबत कशा घटना घडत असतील आणि मग तुम्हाला असं काही लोकांनी संपर्क केला का त्याबाबत काय सांगा?
सर, मला कालपासून दोन हजार पेक्षा जास्त ऍप्लिकेशन आलेत.
हा.
कालपासून मला दोन हजार पेक्षा जास्त मुलांचे ऍप्लिकेशन आलेत की सेम केस त्यांच्यासोबत अ, झाली आणि डोनेशन त्यांच्याकडून मागितलं गेलं ही चूक वेव ऑफ करण्यासाठी.
हम्म. हा. हम्म. हा. हा.
म्हणजे ही चूक जर तुम्ही वेव ऑफ करण्यासाठी आमच्याकडून पैसे मागत असाल तर पहिले तर ही चूक नाहीये हे सिद्ध होतं इथं.
हा.
जर तुम्ही ती चूक पैसे घेऊन माफ करत असाल तर ह्याला चूक म्हटलं जाणार नाही. दुसरी गोष्ट, ज्या ज्या विद्यार्थ्यांसोबत असा अन्याय झालाय त्या- त्या- तिथे साधं सिंपल सर लक्षात येतं की यांनी दुसऱ्यांना सीट विकल्यात आहे म्हणून हे ह्या लोकांना सीट्स देत नाहीयेत.
हम्म. हम्म. हम्म.
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी मला कालपासून कॉन्टॅक्ट केलाय त्या सगळ्यांची जबाबदारी मी घेते, त्या सगळ्यांचं नेतृत्व मी करते, मी त्यांना आश्वासित करते की मी तुमच्या सगळ्यांसाठी लढायला तयार आहे.
हा. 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 हा.
हा प्रश्न फक्त माझ्या एकटीचा नाही किंवा एक माझ्या जातीचा नाहीये, हा सगळ्यांचा विषय आहे सर.
हम्म. हम्म.
जे लोक तुम्हाला आरक्षणाला घेऊन मिसलीड करतात, जे लोक म्हणतात की आम्हाला शिक्षणासाठी आरक्षण हवंय, ते लोक हा मुद्दा का उचलत नाही की तुम्ही फ्री शिक्षण द्या?
हा. हा. हम्म. नाही, मी तो तो देखील प्रश्न घेणार आहे पुढं, पण आता ह्याच तुम्हाला ज्या लोकांनी आतापर्यंत संपर्क केला, म्हणजे किती लोकांनी संपर्क केला असेल आतापर्यंत?
हा सर, दोन हजार पेक्षा जास्त विद्यार्थ्यांचे ऍप्लिकेशन आलेत, दोन हजार पेक्षा जास्त विद्यार्थ्यांचे फोन येऊन गेलेत.
हा. हम्म.
मला तर वाटते पाच हजार पेक्षा जास्त फोन येऊन गेलेले आहेत अं, ह्याच्यासाठी की same same thing happen with them, त्यांच्यासोबत हे सगळं झालेलं आहे.
हा.
आणि काही काहींना तर पैसे मागितले ते ही चूक वेव ऑफ करण्यासाठी.
हा. हा हा हा.
आता ते कॉलेज प्रशासन जे होतं त्या कॉलेज प्रशासनाने आपल्यासोबत कशा पद्धतीने व्यवहार केला ते देखील आपल्याला सांगा. म्हणजे आपल्याकडं महाराष्ट्र बघतोय आपल्या ह्या लाईव्हला, तर ते पण सांगा.
त्यांनी तर पहिले मला सांगितलं की तुझ्या ज्या ओळखी आहेत ना तर त्या ओळखीनुसार तू ऍडमिशन घेऊन दाखव.
हा हा हा
त्याच्यानंतर त्यांनी मला इकडं तिकडं पळवलं.
हम्म
ते म्हटले हे आणून दे, ते आणून दे, सगळं मी त्यांना आणून दिलं.
हम्म
शेवटी त्यांनी मला पाच मिनिटं वेट करायला लावलं की आम्ही चर्चा करतोय, तुम्ही पाच मिनिटं वेट करा.
हम्म
पाच मिनिटं झाले, अर्धा तास झाला, त्यांनी मला बोलवलं नाही, म्हणून मी परत आतमध्ये गेले.
हा
तर त्या भंडारी सर मला म्हटले जा घरी म्हणे, ऍडमिशन झाले ते आणि ऍडमिशन फुल झाले ते.
हम्म हा
जिथं माझी प्रोसेस सुरू होती, जिथं मला हा किंवा नाही सांगितलं गेलं नाही, तिथं त्यांनी ऍडमिशन फुल केले, म्हणजे त्यांनी कुणाला तरी ते दिलं.
हम्म हा हा जागा दिली.
त्याच्यानंतर त्या मॅमनी मला आतमध्ये केबिन मध्ये बोलली, मला म्हणे कशी वकील व्हायची तू, कसं हे व्हायचं तुझं, आमकं कसं होईल आणि टमकं कसं होईल.
हा हा
एखाद्या शिक्षकाकडून एखाद्या विद्यार्थी, हो हो हो,
म्हणजे अपमानास्पद वागणूक दिली विद्यार्थ्यांना देखील वागणूक, म्हणजे तुमच्यासारख्या उच्च शिक्षित आणि अं, सुसंस्कृत पुण्यामध्ये अशा घटना घडतायत, मग ग्रामीण भागामध्ये काय गरज असेल?
खेडेगावात काय होत असेल एक्झॅक्टली.
हा
तुम्ही जर आपण एज्युकेटेड लोक आहेत, आपल्याला जर एवढा प्रॉब्लेम पडत असेल तर खेडेगावातला तर विचारच सोडून द्या. ते लोक तर शिक्षणासाठी जाणार सुद्धा नाही.
हा हम्म
म्हणजे ते लोक डॉक्युमेंट्स गोळा करून करून, आणि हे जे लोक फसवतात की तुमची ही चूक झाली, ती चूक झाली, अमकं करा तमकं करा, या भीतीने शिक्षणासाठी जाणार सुद्धा नाहीयेत ते.
हम्म ही जी संस्था आहे ही जी नवले ग्रुप म्हणजे नवले नवलेंची संस्था आहे आणि ह्या हे नवले शरद पवारांशी रिलेटेड आहेत सध्या. म्हणजे म्हणजे शिक्षणाचा एक बाजार झालाय, शिक म्हणजे ज्याला आपण शिक्षणाचं पुणे हे माहेरघर संबोधत होतो, परंतु तेच पुणे आता शिक्षणाचं माहेरघर नसून शिक्षणाचं बाजारीकरण झालंय का असं वाटतंय का आपल्याला?
सर तुम्ही विचार करा, जिथं तुम्ही गव्हर्नमेंटचे कॉलेजेस प्रायव्हेट करताय, जिथं तुम्ही गव्हर्नमेंट स्कूल आणि कॉलेजेस प्रायव्हेटायझेशन कडे नेताय, इथेच समजून येतं की तुमचा काळा गोंधळ काय चालू आहे.
हा
म्हणजे प्रत्येक मंत्र्याचं एक एक कॉलेज नाही म्हणता येणार, प्रत्येक नेत्यांचे प्रत्येक कॉलेज आहेत. म्हणजे आता तुम्ही जसं मला सांगितलं शरद पवारांचं ते कॉलेज, मला ऍक्च्युली माहित नव्हतं शरद पवारांचं आहे. जर एखाद्या नेत्याचं, हा
शरद पवारांच्या रिलेटेड म्हणजे नवले जे आहेत त्याचे जे अध्यक्ष आहेत ते पवार साहेबांचाच माणूस आहे असं ते बोललं जातं एकंदरीत, म्हणजे त्यांच्याच आहे ते म्हणायचं.
हा त्यांचंच म्हणून घ्या, म्हणजे किंवा एखादा राजकीय सपोर्ट असलेल्या माणसाचं ते कॉलेजच आहे.
हा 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 हम्म
मग तुम्हाला इथूनही पैसा काढायचा आहे आणि तिथूनही पैसा काढायचा आहे.
हम्म
तुम्ही कमीत कमी विद्यार्थ्यांना तर शिकू द्या, तिथं तर आम्हाला माफ करा, कमीत कमी आमच्याकडून पैसे तर घेऊ नका.
हा
हा म्हणजे तुम्हाला प्रत्येक गोष्टीतून पैसेच काढायचेत का? घरदार विकून तुम्हाला पैसे देऊ का आता आम्ही सगळे?
तर असं वाटतंय का आपल्याला की शिक्षणाचा हा भारतामध्ये म्हणजे महाराष्ट्रच नव्हे अख्ख्या देशामध्ये हीच परिस्थिती आहे. आता मी गेल्या आठवड्यात मुंबईला गेलो होतो, तर मुंबईला मी एक नामांकित शाळा आपल्या पुण्यामधली, त्या शाळेनं म्हणजे शाळेचं अं, एक अनुदानित शाळा होती त्यांची, तर ती अनुदानित शाळा बंद केली, म्हणजे सरकारचं जे अनुदान त्या शाळेला होते ती शाळा बंद केली आणि ती बंद करून खाजगी शाळा काढली. म्हणजे अनुदानित शाळा असल्यामुळे त्यांना फी घेता येत नाही, पैसे बी कायदेशीर घेता येत नाहीत, परंतु ती शाळा बंद करून विना अनुदानी शाळा सुरू करण्याचा त्यांचा मंत्रालयामध्ये प्रस्ताव होता आणि त्याला मंत्रालयाने मान्यता देखील दिली खाजगी शाळेला.
मान्यता दिली.
मग असं सगळं असताना म्हणजे आपण जे पहिलं पाहिलं होतं की बाबा मोफत शिक्षण असलं पाहिजे आणि सक्तीचं शिक्षण असलं पाहिजे, जसं कर्मवीर भाऊराव पाटील यांनी गरिबांसाठी शाळा काढली आणि फुकट काढली, तर त्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये फ्री एज्युकेशन झालं पाहिजे का?
हो सर, महाराष्ट्रात मी म्हणत नाहीये,
थोडं पुढे येऊन आवाज रेकॉर्डिंग होत नाही. हा,
महाराष्ट्रापेक्षा पूर्ण भारतात फ्री एज्युकेशन करा. आरक्षणाचे जनक शाहू महाराजांनी आरक्षण यासाठी काढलं की तळागाळातल्या लोकांना शिक्षण घेण्यासाठी थोडीस थोडी संधी मिळावी, त्यांना थोडंफार हातभार लागावा म्हणून त्यांनी आरक्षण काढलं. त्याच्यानंतर भारतात भारत संविधानाचे जे जनक आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ज्या ज्या विद्यार्थ्यांना खरंच शिक्षण घ्यायचं त्यांच्यासाठी आरक्षणाच्या तरतुदी संविधानामध्ये केल्या. तुम्ही जर एखाद्या कॉलेजचा किंवा स्कूलचं अनुदान काढून त्याला जर प्रायव्हेटायझेशन म्हणून देत असाल तर तुमच्या इतके घाणेरडे प्रस्थापित मी कुठेही बघितलेले नाहीयेत. तुम्ही शिक्षण, जो युवा देशासाठी जीव देण्यासाठी तत्पर आहे त्याला तुम्ही पैसे घेऊन घेऊन मारताय हे मी इथं म्हणल. म्हणजे तुम्हाला मान्यच नाहीये कुठल्या विद्यार्थ्यांनी शिक्षित व्हावं, कुठल्या विद्यार्थ्याला ज्ञान मिळावं. आणि ऍक्च्युली सर, जर आपण सुशिक्षित झालो तर यांना काळा बाजार काळा बाजार करायला भेटणार आहे का? म्हणून ते आपल्याला प्रायव्हेटायझेशन कडे नेतात ते, जेणेकरून आपली हालत इथेच खराब व्हावी की तुम्ही पैसे भरा आणि घरात बसा, बस एवढंच
नाही. आता दुसरं एक ताई असं की महाराष्ट्रभर आता जातीय समीकरणाचे आंदोलन सुरू आहेत, म्हणजे महाराष्ट्रामध्ये काय सुरू आहे? आरक्षण, आरक्षण, आरक्षण कशासाठी पाहिजे? शिक्षणासाठी आरक्षण पाहिजे.
शिक्षणासाठी.
तर ह्या आंदोलनकर्त्यांना आपल्याला काय सांगावं असं वाटतं?
सर, मला असं वाटतं कुठल्याही जातीचा व्यक्ती असू त्यांनी नेता व्यवस्थित निवडावा, ज्या नेत्यांनी खंबीर भूमिका घ्यावी, व्यवस्थित भूमिका घ्यावी आणि सटल आणि फर्म भूमिका घ्यावी. तुम्हाला जर शिक्षणासाठी आरक्षण हवंय त्यापेक्षा स्वतःच्या नेत्याला विचारा की तुम्ही ही मागणी सरकारकडे का नाही केली की फ्री एज्युकेशन करा किंवा कमीत कमी पैशामध्ये आमचं एज्युकेशन व्हावं, असं तुम्ही तुमच्या नेत्याला विचारा की आरक्षणाच्या ऐवजी तुम्ही हा मुद्दा सरकारकडे का मांडलेला नाही. आरक्षण ही तळागाळातून येणाऱ्या लोकांसाठी संधी आहे की तुम्ही त्या रेस लाईन साठी बरोबर यावेत जिथून रेस सुरू होती. आरक्षण तुमच्यासाठी संधी दिलेली आहे, पण तुम्ही विचार करा आरक्षण देऊन सुद्धा अर्ध्या लोकांचे ऍडमिशन होतील, अर्ध्या लोकांचे होणार नाहीयेत, सरसकट ऍडमिशन मिळणार नाहीयेत. मग तुम्ही मंत्र्यांकडे किंवा तुम्ही शासनाकडे अशी मागणी करावी की बाबांनो आम्हाला फ्री शिक्षण करा महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये किंवा कमीत कमी पैशामध्ये, जेणेकरून गरीबाला सुद्धा शिकता येईल, म्हणून तुम्ही त्या तरतुदी करा, अशी मागणी करावी आणि असा नेता निवडावा जो बिना स्वार्थाचा तुमच्यासाठी लढेल.
म्हणजे महाराष्ट्रामध्ये जर किंवा देशामध्ये फ्री एज्युकेशन जर झालं तर गोरगरिबाची मुलं ही फ्री एज्युकेशन मध्ये शिकतील.
शिकतील.
परंतु आता सध्याचं शिक्षण जे आपलं झालेलं आहे, आता गेल्या एक सहा महिन्यापूर्वी एक आपण बातमी पाहिली असेल की महाराष्ट्रामधल्या सहा सोळा हजार जिल्हा परिषदेच्या शाळा बंद करण्यात आलेल्या आहेत. मग आता या जिल्हा परिषदेच्या शाळा बंद झालेल्या आहेत, तर या शाळांचं पुढे भविष्य काय? म्हणजे शाळा बंद झाले या ठिकाणचे जे मुलं होते, गोरगरिबांच्या मुलांचं भविष्य काय? तर या वर्षी या विषयावर आपलं काय मत आहे?
म्हणजे सर ते असं झालंय की शिक्षणासाठी तुम्ही गव्हर्नमेंट स्कूल आणि कॉलेजेस बंद केले आणि प्रायव्हेट कॉलेज दुसरीकडे सुरू केले. सामान्य माणसाला तुम्ही पर्यायच ठेवलेला नाहीये प्रायव्हेट कॉलेजमध्ये ऍडमिशन घेतल्यापासून. म्हणजे तुम्ही तुमचं घरदार सोडायचं, तिथं हॉस्टेल करायचं, त्याचे पैसे तुम्ही भरायचे, तिथं राहण्या खाण्याची सोय तुम्ही तुमची करायची, कॉलेजेसला भरायची आणि शाळांनाही भरायची, फी पण भरायची, डोनेशन पण द्यायचं, सगळं घरदार विकायचं आणि सरकारला द्यायचं.
आपले फॉलोअर सतीश वाघमारे म्हणून विचारतात आपल्याला की तुमचं कॉलेजचं ऍडमिशन झालं का म्हणून विचारतायत.
सरकारचं एवढंच म्हणणं आहे. माझं कॉलेजचं ऍडमिशन झालेलं नाहीये आणि मी अशा ठिकाणी कॉलेजचं ऍडमिशन घेणार सुद्धा नाहीये. माझी लढाई माझ्यासाठी नाहीये, माझी लढाई माझ्या ऍडमिशनसाठी कधी नव्हतीच. माझी लढाई सगळ्या त्या लोकांसाठी आहे ज्यांचं एक एक वर्ष वाया जाते. आज जर मी अशा कॉलेजेसमध्ये ऍडमिशन घेतलं तर मला महाराष्ट्र शासनाला जाब विचारायला तोंड राहणार नाही. मला ऍडमिशन अशा कॉलेजमध्ये नकोय. माझी जिथं लायकी असेल, जे कॉलेज मला माझ्या लायकीप्रमाणे माझ्या गोष्टी सांभाळून मला प्रामाणिकपणे ऍडमिशन देत असेल तर मला तिथे ऍडमिशन मान्य आहे. पण अशा घाणेरड्या कॉलेजमध्ये ज्यांची रेप्युटेशन सुद्धा चांगली नाहीये, ज्याचे प्रस्थापित स्वतःला काहीतरी वेगळंच समजतात, अशा कॉलेजमध्ये मला ऍडमिशन नकोय, मी घेणार सुद्धा नाही. हा फक्त प्रश्न माझा नाही, हा सरसकट प्रश्न पूर्ण महाराष्ट्रातल्या स्टुडंटचा विषय. आणि मला ऍडमिशन घेणं म्हणजे मला ऍडमिशन कुठेही मिळून जाईल, मला मार्क्स आहेत सीईटी मध्ये, पण विषय चाललाय की तुम्ही डोनेशन कुणा कुणाला मागणार, किती डोनेशन द्यायचं तुम्हाला आम्ही आणि का डोनेशन द्यायचं तुम्हाला आम्ही. अहो तुमच्याच भारतातली पोरं आहेत आम्ही, तुमचंच नेतृत्व पुढे जाऊन करणार आहे आम्ही. आम्हाला या देशासाठी जीव द्यायचा आहे, आम्हाला या देशासाठी जगायचंय, ते तुम्ही आमच्याकडून हिरावून घेऊ नका. डोनेशन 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 करून आमचं घरदार आमचं घरदार आम्हाला विकायला लावू नका. जर हा युवा उठला तर तुम्हाला तुमची घरं सुद्धा राहू देणार नाही.
तर दुसरं एक असं ताई की आता जे तुमच्या सोबत जे काही लोक जोडले गेलेले आहेत, म्हणजे साधारण एक दोन एक हजार लोकांचे तुम्हाला कॉल आले की त्या सगळ्यांच्या बाबतीत देखील हेच घडलेलं आहे की त्यांना देखील ऍडमिशन नाकारलेलं आहे. म्हणजे सगळ्यात महत्वाचा मुद्दा हा डोनेशन आहे.
हो,
म्हणजे डोनेशन नाही दिलं तर तुमचं जे फ्री जे ऍडमिशन होतात हे देखील नाकारले जातात. तुम्हाला सांगितलं जातं की जागा भरली गेलेली आहे. तर हे जे तुमच्या सोबत जे हे जे दोन हजाराच्या वरती जे काही विद्यार्थी आहेत महाराष्ट्रातले, आता तुम्ही पुढे जाऊन ह्या सगळ्यांसाठी काम करणार आहे का, किंवा महाराष्ट्रात अजून अनेक जण असतील, आता हे दोन हजारच नाही तर अनेक विद्यार्थी असतील, तर त्यांच्यासाठी काम करणार आहे का?
सर सर मुद्दा फक्त ऍडमिशनचा नाहीये किंवा डोनेशनचा नाहीये, मुद्दा मुद्दा हा आहे की तुम्ही कुठल्याही विद्यार्थ्याचा छळ करू शकत नाही, तुम्ही कुठल्याही विद्यार्थ्याला अपमानकारक शब्द वापरू शकत नाही, तुम्ही कुठल्याही विद्यार्थ्यावरती जाचक असा काहीही करू शकत नाही. विद्यार्थी हा तुमच्याकडे शिकण्यासाठी येतो, तुम्हाला त्याची इज्जत करावीच लागल. तुम्ही त्याच्याकडून नाही असं म्हणू शकत की तू डोनेशन दिलंय म्हणून तुला जास्त आम्ही हे करू, अटेन्शन देऊ आणि जो असा आलेला आहे त्याला आम्ही जास्त अटेन्शन. हा फक्त ऍडमिशनचा मुद्दा नाहीये, हा फक्त डोनेशनचा मुद्दा नाहीये, हा असा मुद्दा आहे की ज्या ज्या लोकांसोबत अशा काही घटना घडतात, जो जेव्हा युवा असतो किंवा जो तेव्हा विद्यार्थी म्हणून जातो त्यांच्यासोबत कुठल्याही प्रकारची मानहानी होऊ नये किंवा त्याच्यासोबत कुठल्याही प्रकारचा छळ होऊ नये यासाठी आमची लढाई चालू आहे. आणि फक्त त्या दोन हजार लोकांसाठी माझा हा वादविवाद चालूच नाहीये. तुम्हाला तुमच्याकडे जर अजून काही प्रश्न असतील विद्यार्थ्यांच्या बाबतीत, तुम्हाला अजून काही माझ्याकडून हवं असेल, तुमच्या काही तक्रारी असतील, माझ्या नंबरला तुम्ही त्या तक्रारी नोंद करा. आपण महाराष्ट्र शासनाला त्या प्रत्येक गोष्टी उघडकीस आणून देऊ. फक्त ऍडमिशन नाही किंवा फक्त डोनेशन नाही किंवा कुठल्याही प्रकारचा छळ होत असेल, कुठल्याही प्रकारच्या गोष्टी घडत असतील ते मला सगळं सांगा, आपण शासनापर्यंत त्या घेऊन जाऊ.
आता आपण जे सध्या भांडताय म्हणजे प्रस्थापित लोक आहेत, म्हणजे शाळा कॉलेजेस काय कुठल्या बिगर पॉलिटिकल माणसाचं नाही की बाबा उठलं सुटलं की कॉलेज काढलं, उठलं की कॉलेज काढलं, अशी ही गोष्ट नाही. हे जे कॉलेज आहेत, सिंहगड इन्स्टिट्यूट असू द्या, नवले असू द्या किंवा कुठचंही महाराष्ट्रातलं कॉलेजेस असू द्या, हे कॉलेज काही सर्वसामान्य माणसाचं नाही, हे सगळ्या राजकारणी लोकांचं किंवा राजकारणाशी रिलेटेड असलेल्या लोकांचं आहे. तर आपला हा लढा ह्या प्रस्थापितांच्या विरोधात कसा असेल?
सर, पहिले तर मला त्यांना हे विचारायचंय, जेव्हा तुम्ही कॉलेज आणि स्कूल सुरू करता तुमचं एज्युकेशन तेवढं आहे का? तुमचे डॉक्युमेंट्स तेवढे क्लिअर आहेत का की तुम्ही एखाद्या विद्यार्थ्यांना शिक्षण देण्यासाठी जेव्हा कॉलेजेस आणि हे उभारता तर तुम्ही सुद्धा तेवढ्या लायकीचे आहात का, हे तुम्ही आधी विद्यार्थ्यांना सिद्ध करा. आणि जर तुम्ही हे प्रस्थापितांचे, आपण म्हणतो की यांचे कॉलेजेस आहेत, यांचे स्कूल आहेत, तर तुम्हाला इतकं कळलं पाहिजे की नेता हा देशाच्या भविष्यासाठी असतो. तुम्ही आमच्यासाठी आहात, आम्ही तुमच्यासाठी नाही. आम्ही तुम्हाला मतदान करून तिथं निवडलंय आमचे कामं करण्यासाठी, ना की तुमची घरं भरण्यासाठी. हे सगळ्या समाजाला कळलं पाहिजे. तुम्हाला अधिकार आहे प्रत्येक व्यक्तीला नाकावरती ठेचून त्यांनी काय काम केलंय तुमच्यासाठी, तो काय करतोय, तो त्या खुर्चीवरती बसण्याच्या लायकीचा आहे की नाही, तो माझ्यासाठी काम करतोय की नाही करत, हा जाब विचारण्याचा पूर्णतः अधिकार तुम्हाला संविधानाने दिलेला आहे. प्रत्येक एम एल ए कडे चार चार गाड्या असतात आणि ज्याला एम एल ए ज्यांनी एम एल ए केलेलं असतं तो साधा बसमध्ये फिरण्याच्या लायकीचा सुद्धा राहत नाही. मंत्री आपल्यासाठी आहेत, आपण मंत्री मंत्र्यांसाठी नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा.
दुसरं एक असं की युवा म्हणजे तरुण पिढीला सांभाळणं हे सरकारचं महत्वाचं काम असतं. तरुण जर उद्या विरोधात गेले तर देशामध्ये काही घडतं घडू शकतं, हे आपण श्रीलंका, बांगलादेश किंवा नेपाळ अशा देशांमधून पाहिलेलं आहे. परंतु ती परिस्थिती आपल्या देशामध्ये उद्भवू नये किंवा उद्भवणार देखील नाही असं एकंदरीत आपल्याला दिसतंय. परंतु सरकारनं अशी परिस्थिती उद्भवेल असं काही करू नये. म्हणजे जे फ्री एज्युकेशन आहे, सरकारनं फ्री एज्युकेशन दिलं पाहिजे, म्हणजे ह्याच्यावरती काय वाटतं आपल्याला?
सर, मुळात मला असं वाटतं की तुम्ही फ्री एज्युकेशन किंवा तुम्ही कमीत कमी दरामध्ये किंवा कमीत कमी पैशांमध्ये जे की गरिबांना सुद्धा परवडल अशा काही तरतुदी करून तुम्ही प्रायव्हेट असू किंवा गव्हर्नमेंट असू अशा काही तरतुदी करा जेणेकरून गरिबांना सुद्धा शाळेमध्ये येऊन विद्या प्राप्त करण्याचा अधिकार मिळून जाईल.
हा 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 हा
तुम्ही संविधानाचं विटंबन अशा प्रकारे करताय की जे आम्हाला कळत पण नाहीये पण तुम्ही करताय की तुम्ही प्रायव्हेट केलेत म्हणजे स्कूल कॉलेज तुम्ही प्रायव्हेट केलेत, तुम्ही त्याचा त्याची फीज एवढी ठेवली आहे की सामान्य माणसाला ती परवडणार नाही.
हा
म्हणजे तुम्ही थोडक्यात अधिकारच काढून घेतला आमच्याकडून शिक्षणाचा, थोडक्यात हेच होतं.
गरीब गरीब शिक्षणच घेऊ शकत नाही अशी परिस्थिती सध्याची.
म्हणजे तुम्ही अधिकारच काढून घेतल्यासारखे. म्हणजे तुम्हाला असं म्हणायचंय का की ज्या कायदे कानूनला तुम्ही मानताय त्याच कायदे कानूनचा वापर करून आम्ही तुम्हाला मारणार, असं तुमचं म्हणणं आहे का सरकारचं? तुम्ही सहज सहज आम्हाला असं सांगताय की लाख लाख रुपये डोनेशन आणा, पाच पाच लाख रुपये डोनेशन आणा. कुठून आणायचं गरीब माणसानी जिथं ज्याचा हातावरती पोट आहे? म्हणजे तुम्ही सरळ सरळ म्हणताय की जर तुम्ही गरीब असाल तर तुम्हाला शिक्षणाचा अधिकारच नाहीये. गरीब तुम्ही आहात तर तुम्हाला शिक्षणाचा अधिकारच नाही असं तुम्ही सरळ सरळ आम्हाला इनडायरेक्टली सांगताय. जर तुम्हाला असं वाटतंय की भारत देश देशामध्ये असं काही होऊ नये, युवकांनी असं काही करू नये, युवकांनी देशासाठी लढलं पाहिजे, तर त्याच्यासाठी आम्हाला आधीच मरण्यासाठी प्रवृत्त करू नका.
शेवटचं एक आता बघा, महाराष्ट्रामध्ये मगाशी पण तो प्रश्न घेतला परंतु मला त्याचं उत्तर मिळालेलं नाही. महाराष्ट्रामध्ये ओबीसी समाजाचं आंदोलन सुरू आहे, बंजारा समाजाचं आंदोलन सुरू आहे आणि मराठा समाजाचं सगळ्यात मोठे मोठे आंदोलन सुरू आहेत, हे देखील आपण पाहिलेलं आहे. तर हे जे नेते आहेत हे आरक्षणासाठी भांडत बसतायत, तर या नेत्यांना आपल्याला काय सांगावं असं वाटतंय?
सर,
मग ह्यांनी आंदोलन कशावरती केलं पाहिजे? म्हणजे
मी स्पष्ट बोलायला गेले वादविवाद होतील पण बोलते की खरंच जर तुमचा नेता तुमच्यासाठी काम करणारा असेल, तुम्हाला जर बघायचं असेल की हा नेता आपल्याचसाठी काम करतोय तर त्यांनी योग्य स्टँड घ्यायला हवा.
हा बरं ठीक आहे. हा हम्म हा
आरक्षण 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 करण्यापेक्षा ज्या तरतुदी किंवा ज्या गोष्टी किंवा ज्या नियमावली एखाद्या विद्यार्थ्याच्या हितामध्ये आहेत त्या तुम्ही तुमच्या नेत्याला सांगा की त्या केल्या पाहिजेत तुम्ही, आणि त्याला असं प्रवृत्त करा की त्यांनी केलं पाहिजे.
हा हा
मुळात आरक्षण हा मुद्दा कधी नव्हताच. आरक्षण हे गोरगरिबांसाठी एक संधी आहे, गोरगरिबांसाठी अशी एक संधी आहे की तुम्ही तळागाळातून येताय, आरक्षण तुम्हाला भेटतं. कसं असतं सर, रेस असती, रेसचं एक स्टार्टिंग लाईन असतं, स्टार्टिंग लाईनला इथं लोक आहेत काही आणि स्टार्टिंग लाईनच्या हजारो किलोमीटर काही लोक आहेत. हे हजारो किलोमीटर लोक जेव्हा स्टार्टिंग लाईन येतात तर त्यांना कोण घेऊन येतं? आरक्षण घेऊन येतं आणि मग तिथून पुढे तुमची रेस सुरू केली जाते. आरक्षणाचा अर्थ असा पाहिला गेला तर असा आहे, त्याला चुकीचा अर्थ घेऊ नका. आणि जे प्रस्थापित चुकीचे प्रश्न मांडतात, जे नेते चुकीचे प्रश्न मांडतात ते त्यांना आळा घाला आणि असा नेता निवडा जो परखडपणे प्रशासनाला त्याचे मुद्दे मांडण्यासाठी त्याचा कल असेल त्याच्याकडे. माझं असं म्हणणं आहे.
तर अ, आता इथून पुढचा आपला काय हे असेल, म्हणजे आंदोलनाचा पवित्रा असेल किंवा काय असेल किंवा समाजाला काय आपण आवाहन करू शकतो?
माझे माझं जे इंस्टाग्राम, युट्यूब, फेसबुक जे आहे त्याच्यावरती तुम्ही राहा. मी तुम्हाला लवकरात लवकर कळेल.
नाव सांगा, तुमचं नाव नाही सांगितलं.
दिव्या शिंदे सरकार.
नाव सांगायचं राहिले सुरुवातीला बी.
त्याच्यावरती तुम्ही अपडेट बघा. मी आता मुख्यमंत्री साहेबांना मेल केले ते पत्र पाठवले ते उपमुख्यमंत्री साहेबांना पाठवलेले आहेत. त्यांनी ती पुढे दिलेलं आहे. त्याच्यावरती काय निर्णय येतोय काय नाही त्याच्यानुसार आपण बाकीच्या गोष्टी ठरवणार आहोत. जर सरकारने याला पूर्णतः न्याय दिला नाही तर माझा शेवटचा उपाय हा उपोषणच असेल आणि उपोषणाने काही जर झालं नाही तर त्याच्या पुढे मग आम्ही बघू काय करायचंय.
तर हे होते आपल्यासोबत दिव्याताई शिंदे उर्फ सरकार. तर त्यांनी त्यांच्यावरती जे म्हणजे त्यांच्या सोबत जे घडलं ते आपल्या समोर शेअर केलेले. त्यांचा काल परवा देखील व्हिडिओ आलेले होते. त्यांना ऍडमिशन बाबत कसा मनस्ताप करावा लागला, ऍडमिशन साठी कसं झुंज द्यावी लागली आणि हा प्रश्न त्यांच्या मते माझा स्वतःचा नसून म्हणजे एका विद्यार्थ्याचा नसून हा महाराष्ट्रातल्या अनेक विद्यार्थ्यांचा आहे. जे प्रस्थापितांनी इथं फ्री एज्युकेशन द्यायला पाहिजे, शिक्षण फुकट द्यायला पाहिजे होतं, परंतु या लोकांनी ह्या शिक्षणाचा बाजार मांडलेला आहे. म्हणजे महाराष्ट्रातच नव्हे तर पूर्ण देशामध्ये शिक्षणाचा बाजार झालेला आहे, बाजारीकरण झालेलं आहे आणि या बाजारामध्ये सर्वसामान्य जनता, सर्वसामान्य मुलं हे होरपळून निघतायत. म्हणजे अक्षरशः त्या मुलांना शिक्षणाला पैसे नाही म्हणून त्यांना शिक्षण सोडावं लागतंय. म्हणजे एकीकडं सरकार असं सांगते की शिकलं पाहिजे, सातवी पर्यंत सगळ्यांना पास केलं जातंय, परंतु पास करून देखील पुढे त्याचा काय उपयोग आहे? पुढे जर शिक्षणासाठी जर पैसे लागत असतील आणि ते पैसे नसतील तर तुम्हाला ऍडमिशन जर मिळणार नसेल तर अशा शिक्षणाचा काय उपयोग आहे? राजर्षी शाहू महाराजांनी त्या टायमाला शाळा कॉलेजेस काढले गरिबांच्या मुलांना फुकट शिक्षण मिळावं म्हणून. तसंच रयत शिक्षण संस्थेची स्थापना कर्मवीर भाऊराव पाटलांनी केली आणि त्यातून देखील सगळ्या गोरगरिबांच्या मुलांना फुकट शिक्षण मिळावं म्हणून त्यांनी काम केलं. परंतु आजचे जे राजकारणी, आजचे जे पुढारी आहेत हे आपण पाहतो फक्त आणि फक्त पैशासाठी शाळा कॉलेजेस सुरू केलेले आहेत आणि पैसा असेल तरच ऍडमिशन दिलं जातं, अशीच काहीशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. तर आज ह्या होत्या आपल्यासोबत दिव्याताई शिंदे उर्फ सरकार. त्यांनी आपलं मत आपल्या योग्य रीतीनं मांडलेलं आहे. तर आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.